नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. आनंदी अकॅडमीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा संपन्न. अहमदपूर शहरातील आनंदी academy शालेय स्पर्धा मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने दिनांक एकवीस जुलै रोजी M T S Olympiad Shreya I A S मंथन या परीक्षेमध्ये जिल्ह्यात, राज्यात व केंद्रात घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्याचा ट्रॉफी, मेडल, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन मान्यवराच्या हस्ते सत्कार सोहळा ठेवण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवराज माने, कार्याध्यक्ष जिजामाता ज्ञान प्रसारक मंडळ अहमदपूर, उद्घाटक शिवलिकाताई हाके, संचालिका सम्राट चंद्रगुप्त मौर्य स्कूल, प्रमुख मार्गदर्शक तिरुपती शिंदे, आत्ताच पी एस आय पदी त्यांची निवड झाली. श्रीमती पुष्पाताई कोडगिरे मॅडम, सचिव जिजामाता ज्ञान प्रसारक मंडळ अहमदपूर, प्रशांत माने मुख्याध्यापक, संतोष पाटील प्राचार्य किलबिल नॅशनल स्कूल, श्रीमती कामाक्षी पवार साधन व्यक्ती पंचायत समिती अहमदपूर, सुरेश वट्टमवार संचालक यशोदीप क्लासेस यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवराच्या हस्ते जवाहर नवोदय विद्यालय लातूर येथे निवड झालेला शिवम भिकाने, पाचवी स्कॉलरशिपमध्ये शिष्यवृत्तीधारक झालेले आनंदी कदम, एम टी एस जळगाव परीक्षेत राज्यात दुसरा आलेला तेजस रणखांब, श्रेया I A S परीक्षेत राज्यात दुसरा आलेला समी शेख, राज्यात पाचवा शुभ्र पाटील, राज्यात चौथा शौन देशमुख, राज्यात चौथा आर्यन रेड्डी, राज्यात तिसरी स्वराली जांभळदरे, राज्यात पाचवी जागृती नाळापुरी, राज्यात सातवी ऋषिका दुर्गे, राज्यात सातवी ज्ञानेश्वरी परांडे, राज्यात अकरावा संस्कार मोरतळे, तसेच एम टी एस ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये गोल्ड मेडल प्राप्त अभिनव सूर्यवंशी, सिल्वर मेडल मिळालेले विद्यार्थी अभिराज सूर्यवंशी, विश्वास मुसळे, विराज जाधव, अभिराज सुरवसे, अथर्व शिवपूजे, प्रणव टेकाळे, ईश्वरी जाधव, गौरवी इप्पर, आदर्श मोरे, विश्वजित शेकडे, समर्थ भिकाने, तसेच ब्रॉन्झ मेडल मिळालेले जैद पटवेगर, शंतनू वडजे, श्रीतेश पोपटवार, वेदश्री कानवटे, अनया मोरे, आर्या केंद्रे, हुमेरा पठाण, नक्षभोंग, सूर्या रेड्डी आरदवाड, अभिमन्यू पवार, संकेत शेळके यांचा मान्यवराच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थी व पालकांना अनमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील अनेक पालक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रणजित मोरे, नितीन सुडे, धोंडीराम गुंडिले, मोहनराव कदम यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उल्हास मोरे, रमाकांत टेकाळे, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक हर्षदा कदम, संचालिका आनंदी academy अहमदपूर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार मनोज कदम यांनी मानले. असेच ताज्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.